ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजापूर येथे रविवारी सत्संग शुभारंभ उद्घाटन सोहळा. परमपूज्य जगद्गुरू माऊलींच्या व दादाश्रींच्या कृपाआशीर्वादाने शिरोळ तालुक्यातील राजापूर या ठिकाणी कमल अण्णाप्पा सुतार यांच्या माध्यमातून सेवा केंद्र अध्यक्ष ज्योतिकृष्णा सुतार यांच्या सहकार्याने ऑनलाईन आरतीचे सत्संगमध्ये थाटामाटात रूपांतर होत आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून रविवारी 12 मे रोजी सकाळपासून कार्यक्रम संपन्न होणार आहेत.
सकाळी 9 ते 11 वाजत गाजत रथातून माऊलींच्या प्रतिमेची भव्य दिव्य अशी मिरवणूक राजापूर गावातून निघणार आहे. 11 ते 12:30 जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज, प्रवचनकार सीमाताई पाटील यांची अमृततुल्य प्रवचन सेवा. 12:30 नंतर महाप्रसाद. 3 ते 4 माऊलींचा सत्संग सोहळा संपन्न होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आरतीचे सत्संगमध्ये रूपांतर होण्यासाठी विशेष सहकार्य शिरोळ तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण, महादेव सुतार, अनिता चव्हाण, शिरोळ तालुका पदाधिकारी राजापूर तसेच ज्ञात अज्ञात माऊलींचे गुरुसेवक यांचे लाभले. सत्संग सुरू करण्यासाठी राजापूर आरती केंद्र कृष्णा सुतार व ज्योती सुतार यांचे विशेष प्रयत्नाने संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन शिरोळ तालुका सेवा अध्यक्ष दिलीप चव्हाण यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, शिरोळ.